भांगरपाडा ग्रामपंचायत सदस्य जयंत पाडवी अपात्र घोषित, तिसऱ्या अपत्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय. डॉक्टर मिताली शेट्टी, जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी एक महत्त्वाचा आणि कायदेशीरदृष्ट्या महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. ग्रामपंचायत भांगरपाडा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथील सदस्य श्री जयंत गेमजी पाडवी यांना महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958च्या कलम 14(1)(1) नुसार अपात्र ठरवण्यात आले आहे. नवापूर प्रतिनिधी. भांगरपाडा ग्रामपंचायतच्या सदस्य जयंत गेमजी पाडवी यांना तिसऱ्या अपत्यामुळे अखेर ग्रामपंचायत सदस्य पदावरून अपात्र ठरवण्यात आले आहे. वादी श्री रतलाल बाबा वळवी यांनी दाखल केलेल्या विभाग अर्जावर सुनावणी घेत यावर दिनांक 16 जून 2025 रोजी हा निर्णय देण्यात आला. वादग्रस्त प्रकरणात वादीने दिनांक 15 मार्च 2024 रोजी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958चे कलम 14(1)(1) नुसार वाद अर्ज दाखल केला होता. यामध्ये जयंत गेमजी पाडवी व इतर सहा सदस्य हे तिसऱ्या अपत्याचे पालक असून त्यामुळे ते सदस्य राहण्यास अपात्र असल्याचा दावा करण्यात आला होता. प्रकरणाची सुनावणी वेळोवेळी रोजनाम्यानुसार घेण्यात आली. पुराव्यांच्या आधारावर जयंत पाडवी यांना 12 सप्टेंबर 2001 नंतर तिसरे अपत्य झाल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे अधिनियमाच्या कलम 14(1)(1) व कलम 16च्या तरतुदीनुसार त्यांना सदस्यपदासाठी अपात्र घोषित करण्यात आले आहे. महत्त्वाची बाब म्हणजे जयंत पाडवी यांनी सदस्यपद वाचवण्यासाठी नोंदीत फेरबदल करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी मुख्याधिकारी नगर परिषद नंदुरबार यांच्याकडे केलेल्या अर्जासोबत बनावट प्रतिज्ञापत्र व खोटी कागदपत्रे सादर केली होती. हे लक्षात येताच बनावट कागदपत्र सादर करणाऱ्या संबंधित व्यक्तींवर फौजदारी गुन्हा नोंदवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. ही कारवाई पुढील 8 दिवसांत पार पाडण्याचे निर्देशही आदेशात नमूद आहेत. मुख्याधिकारी नंदुरबार यांनी 5 जुलै 2024 रोजी पूर्वी घेतलेली जन्म नोंद रद्द करत डॉक्टर प्रसाद ठाकरे, स्पर्श हॉस्पिटल, नंदुरबार यांनी 4 जानेवारी 2024 रोजी दिलेल्या अहवालानुसार घेतलेली नोंद वैध ठरविण्यात आली आहे. या निर्णयामुळे भांगरपाडा ग्रामपंचायतीत एक मोठा राजकीय भूकंप झाला असून स्थानिक राजकारणात पुन्हा नव्याने उलथापालथ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. Lokseva News 24 Tas, आपल्या भागातील आपल्या हक्काची बातमी.